जगदंबा छत्रपती खड्गधर शौर्यमाळ स्थापधर वज्रतेज रुद्रस्वरा जगदंबा जगदंबा. शिवरायांच्या नावाने घेतलेला हा संकल्प आहे. शिवरायांच्या नावाने घेतलेला हा संकल्प आहे. हा जर संकल्प कोणी तोडला, हा जर संकल्प आमच्या तरुणांनी तोडला, तुम्हाला शाप देतो म्हणलं, शाप. इथून तीन महिन्यात तोचले आणि तुम्ही तोचले नाही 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 नाही. तुम्ही पोरींनो हा जर संकल्प तोडला तुम्हाला शाप देतो. इथून तीन दिवसात पॅरालिसिस मारून म्हटला. आज आपल्या सर्वांना आज आपल्या सर्वांना जाताना शेवटचं सांगतो. आज आपल्या सर्वांना जाताना शेवटचं सांगतो. शेवटचा मंत्र आमच्या मायमाऊलींना देतो. कोणता मंत्र? पदर घे. उद्यापासून, आज नाही, पदर घे, पदरात घे. माय माऊलीचं विशाल तुमचं हृदयाच्या पदरात घे. पदर खोच. प्रियंका आणि अंकिता सारखे हत्याकांड आपल्यामध्ये होत आहे, त्याच्यामुळे पदर खोचला पाहिजे. आपल्या सर्वांना जाताना शेवटचा मंत्र कोणता? आज घरी गेल्यावर तिथं झोपता का नाही झोपता, तिथं वरत लिहायचं काय? मरा लागते. रात्री झोपताना वाचायचं काय? मरा लागते. काही कोणाचं अहित करण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. काही कोणाच्या प्लॉटवरचे गोटे सरकवण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. काही कोणाच्या पोरीले मिस कॉल देण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. काही कोणा फायनान्सवाल्याचे नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. घेतलेले मित्राचे पैसे उधार लवकर दिले पाहिजे, कारण की मरा लागते. काही कोणाच्या सोपान कनेरकरच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जाऊन तिच्या पोरीले म्हणते हाय रितिका जेवलीस का म्हणण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. शस्त्राने नैनम दहती पावका. आयुष्यातलं अंतिम सत्य मृत्यू आहे. मी इथे येईपर्यंत आमच्या वानखडे सरचे लय फोन चालू होते, दादा कुठपर्यंत आहे, दादा कुठपर्यंत आहे. आता जाताना मी मरो ना, मला कोणीच फोन करत नाही दादा. हा, आणि संजय दादा काल रात्री माझ्या कीर्तन चालू होतं आणि यायचे वानखडे दादाचे यायचे, माझ्या मोबाईलवर अठ्ठेचाळीस मिस कॉल होते, अठ्ठेचाळीस मिस कॉल. यायला वाटलं दादानं चॅट मारली वाटते. नाही, मी आलो, आपल्या सर्वांची भेट झाली. तुमचे सगळ्याचे मार एवढे उपकार आहे, माझ्या अंगाची कातडी काढून तुमच्यासाठी चपला जरी शिवल्या तरी ते उपकार फिटणार नाही. आजचा चांगला कार्यक्रम झाला, आयुष्यातलं संपलं नाही अजून, संपलं नाही, संपलं नाही, संपलं. मला समजते कधी कुठं संपवलं पाहिजे, समजते मला. आजचा चांगला कार्यक्रम झाला, आयुष्यातलं अंतिम सत्य मृत्यू आहे. काल परवा यमराजजी माझ्याकडे आले, सोपान भाऊ म्हणे चला. म्हटलं चलताय काय?
म्हटलं पहिल्यांदा अमरावतीत आले, आलू बोंडा गिलावळा रस्सा खाऊन जा. ते खाल्ला, निवांत झोपले. तेवढ्या वेळात मी त्याचा लॅपटॉप ओपन केला. लॅपटॉपवर पाहतो सगळ्यात वरतं नाव होतं माझ्या सोपान कनेरकर. मी ते नाव तिथून कट केलं आणि सगळ्यात खाली पेस्ट केलं. यमराजजी थोड्या वेळाने उठले, वा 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 सोपानजी मस्त जेवण झालं, चहा नाश्ता झाला, मी लय खुश आहे म्हणे आज. म्या म्हटलं काय करता? काही नाही म्हणे, आजच्या दिवसात सुरुवात वरून नाही तर खालून करतो. त्याच्यामुळं मृत्यू तुम्हाला सोडणार नाही. आयुष्यातलं अंतिम सत्य मरा लागते. संजय दादाले होकार देऊन दुसऱ्याले मत मारण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. आयुष्यातलं अंतिम सत्य मृत्यू आहे. आजचा चांगला कार्यक्रम झाला. काल परवा मी तिकडे कोल्हापूरला गेलो, ते बाई म्हणे जेवण करून जा. म्या म्हटलं काय करता? शृंगार वळे करते म्हणे. म्या म्हटलं दिसते तर काहीतरी नवीनच खाल्ले पाहिजे. त्या बाईनं शृंगार वळे वाढले. मी जिथं बसलो कोणी तिथून सरळ मला किचन दिसायचं. त्या बाईनं सगळं काही वाढलं होतं, पण मला माझ्या डोळ्यानं समोर भजे कोरडी पापड दिसत होते. मी म्हटलं हिनं केले तर माझ्यासाठी, मागतो तर म्हणून वक्ता खाय गोबरा आहे, मागणं बरोबर नाही. बाजूनं माया अनुप बसला होता. अनुपले म्हटलं येताना एवढा जाळा साप दिसला. म्हटलं हा म्हणे लंबा केवळा होता दादा. हे बाई म्हणे करा ना सुरू. हा म्हणे लंबा केवळा होता. हे बाई म्हणे करा ना सुरू. हा म्हणे लंबा केवळा होता. हे बाई म्हणे करा ना सुरू. म्या म्हटलं अनुप त्या सापाची शेपटी म्हटलं माया पायापाशी होती, पण त्या सापाचं तोंड म्हटलं भजेकुडीच्या पापडापाशी होतं. ते म्हणे आत्ता माय भजेकुडी पापड राहिलेच होते वाडाचे. ज्याप्रमाणे खासाठी आयडिया करावं लागते त्याप्रमाणे दादा संजय दादा या चांगल्या कामासाठी आयडिया करावं लागत नाही. मी यावर्षी आलो, मी यावर्षी आलो, मी पुढच्याही वर्षी येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, आल्याशिवाय राहणार नाही. या ऐतिहासिक क्षणात साक्ष समाज भाग्याला सर्वांच्या साक्ष मला लावलं. नतमस्तक होतो. जय श्रीराम, जगदंबा, जय हिंद.
महाराज छत्रपती श्री शिवाजी महाराज की. सर्वांना विनंती आहे की आपल्या शिक्षकांच्या सूचनेशिवाय इथून उठायचं नाहीये. रांगेमध्ये आपल्याला बाजूला शस्त्र प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. या अगोदर एक सूचना आहे की उद्या सायंकाळी ठीक सात वाजता शहनाज अख्तर यांचा एक भगवा फेम एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जी आपली महारॅली आहे या महारॅलीमध्ये सुद्धा लागू दिला नाही, एकच एक शब्द या ठिकाणी आमच्या जिजाऊंच्या लेकीने उचलला. तर या सर्वांचं मी या ठिकाणी आभार प्रदर्शनासाठी आमंत्रित करतो आदरणीय रंजनाताई बोरीकर.